विजेच्या ताराचा भयंकर अपघात घडून शेतकऱ्यांच्या दोन म्हशींचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना रविवार एक जूनला घडली. बघेडा गावात विजेची एक उघडी तार अचानक तुटून जमिनीवर पडली आणि त्यात विद्युत प्रवाह सुरू असताना दोन म्हशींना करंट लागून जागीर मृत्यू झाला. यात शेतकऱ्यांचे भारी नुकसान झाले. स्थानिक प्रशासन व महावितरणने त्वरित नुकसान भरपाई द्यावी आणि गावातील विद्युत वाहिनीच्या तातडीने पाहणी करून अशा घटना टाळाव्यात अशी मागणी ग्रामस्थांनी केलेली आहे. गांधीनगर येथील दत्तात्रय मंदिर जवळच्या नाल्याजवळ मागील अनेक महिन्यापासून मोठे भगदाड पडले असून यामुळे या मार्गावर ये जा करणाऱ्या नागरिकांना मोठा त्रासाला सामोरे जावे लागत आहे. हा रस्ता थेट तहसील कार्यालयाकडे जाणारा असून दिवसेदिवसी येथे वाहनांची व पादचाऱ्यांची वर्दळ वाढत आहे. या ठिकाणी पडलेले भगदाड मोठ्या अपघातास कारणीभूत ठरत शकते. मात्र अद्यापपर्यंत नगरपालिका किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष दिले नाही. स्थानिक जनप्रतिनिधी देखील या समस्येकडे दुर्लक्ष करीत आहेत अशी नाराजी नागरिकांकडून व्यक्त होत आहे. रविवारी एक जून रात्री सुमारे अकरा वाजताच्या दरम्यान तुमसरकडून भंडाऱ्याकडे जाणाऱ्या रद्दी कागद वाहून नेणाऱ्या धावत्या ट्रकला मोहाडी I T I जवळ अचानक भीषण आग लागली. आगीची माहिती मिळताच गावकऱ्यांनी तात्काळ धाव घेतली व मोहाडी येथून आलेल्या अग्निशामक दलाच्या मदतीने आग नियंत्रणात आणण्यात आली. आग इतकी भीषण होती की संपूर्ण ट्रकने पेट घेतला होता. मात्र गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे आणि वेळेवर मिळालेल्या मदतीमुळे कोणतीही जीवितहानी व वित्तहानी झालेली नाही.
B B G news, समस्या तुमची, आवाज आमचा.